मुंबई महापालिका वॉर्ड नंबर वॉर्ड नंबर किती एकशे सदोतीस आयशा नुर एवढे पुढे प्रवेश झाला नाही श्रीमती सलमा आलमेलकर आणि श्रीमती आयशा नूरजा रफिक शेख आणि त्याचबरोबर जावेद शेख इम्रान शेख सलीम आलमेलकर हे सर्व दोन नगरसेवक आणि इतर सर्व पदाधिकारी यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो गेले अनेक वर्ष मुंबईमध्ये सत्त्याण्णव पासून काम करतायत नगरसेविका आणि कोळी समाजाचंही काम करतायत आणि त्या भूमिपुत्र आहेत आणि त्याचबरोबर दुसऱ्या आपल्या जालन्यावरून त्या इथं प्रवेश घ्यायला आल्या गवंडीच्या आहेत जालन्याला गावाला गेल्या होत्या आपण प्रवेश घ्यायला इकडं आल्या आयशा नुरजा रपीक शेख एकशे सदतीस क्रमांक वॉर्डमधून त्यांनीही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि <clears throat> म्हणून गेले अनेक दिवस गेल्या अनेक दोन वर्षापासून सातत्याने शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातल्या विविध भागातून अनेक पक्षांचे पदाधिकारी नगरसेवक शिवसेनेमध्ये येत आहेत शिवसेनेवर विश्वास दाखवत आहेत शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि शिवसेना पक्ष मूलभूत सोयीसुविधा देणारा आणि विकास करणारा पक्ष म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वांना परिचित आहे म्हणून अडीच वर्षाचं केलेलं काम त्यांच्यासमोर आहे आणि आता दुसरी इनिंग आमची सुरू आहे त्यामुळे मुंबईचा जो कायापालट होतो आहे मुंबईचा विकास होतो आहे हा डोळ्यासमोर ठेवून त्यांनाही विश्वास वाटतो आहे की आमच्या भागाचाही विकास होईल आणि म्हणून या विकासाच्या अजेंड्यावर त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून शुभेच्छा देतो तुमच्या भागातली सगळी कामं जी आहेत ती सर्व कामं आपण एक एक टप्प्याटप्प्याने एक, एक, सर्व कामं पूर्ण करू तुमच्या भागातल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा देण्याचं काम करू कोणीही विकासापासून वंचित राहणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो कोळीवाड्याचा विकास असेल त्याचबरोबर रस्ते मूलभूत सोयीसुविधा या ठिकाणी देण्याचं काम गे आले जे गे गेल्या अनेक वर्ष झालं नाही ते नक्की होईल अशी खात्री आपल्याला देतो पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा आज मालवणीचा एक रस्ता आहे तो देखील आपण जे कॉन्क्रीटचे रस्ते घेतलेत त्याच्यामध्ये आपण तो घेऊ आणि तोही आपण करू मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि आरोग्य शिबिराला देखील मनापासून शुभेच्छा हां शरद कंसे यांनी आयोजित केलं आहे शिबिर त्याचा हजारो लोक लाभ घेतील ते स्वतः आजारी आहेत पण त्यांनी आज दुसऱ्या आजारांसाठी शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र